मित्रांनो, टेलिव्हिजन विश्वातील सर्वात लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो म्हणजे बिग बॉस. बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या पाचव्या पर्वाचं सूत्रसंचालन महेश मांजरेकरांऐवजी प्रसिद्ध मराठी अभिनेता रितेश देशमुख करताना दिसणार आहेत. येत्या अठ्ठावीस जुलैला या नव्या पर्वाचं ग्रँड प्रीमियर पार पडणार आहे. अशातच आता प्रेक्षकांना उत्सुकता लागली की या नव्या पर्वामध्ये कोणकोणते कलाकार झळकतील. सध्या सोशल मीडियावर विविध नावांची चर्चा रंगली आहे. तर याच संभाव्य यादीमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये जाणाऱ्या आणखी एका स्पर्धकाचं नाव समोर आलं आहे. तर प्रसिद्ध आणि ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर या बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये सहभागी होणार असल्याची बातमी मिळाली आहे. सध्या वर्षा उसगावकर या स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसत आहेत. पण वर्षा उसगावकर या मालिकेतून काही काळ ब्रेक घेणार असल्याचं समजतंय. त्यामुळेच त्या बिग बॉसच्या घरात जाणार असल्याची माहिती मिळते. तर अभिनेत्री वर्षा उसगावकर यांना बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला तुम्हाला आवडेल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.